उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री bharat gogawale यांचे तीन व्हिडिओ सध्या चर्चेत आहेत. गोगावले यांनी पालकमंत्रीपद मिळावं यासाठी अघोरी पूजा केल्याचा आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय.
काल आम्हाला एका सूत्राच्या आधारावरती एक व्हिडिओ भेटला. त्या व्हिडिओमध्ये या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं एक अघोरी विद्येला प्रोत्साहन दिलेला तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की संविधानिक पदावर बसलेला व्यक्ती जे बाबा बुवा आहेत त्यांच्याकडनं ती पूजा करून घेत आहेत. परवा दिवशी vasant more यांच्याकडनं एक व्हिडिओ ट्विट झाला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते एक हवन करताना आपण पाहिलेले. आणि कालच्या व्हिडिओमध्ये जे बाबा आहेत ते कुठल्या मंदिरातले पुजारी दिसत नाहीत, तर ते बाबा एक वेगळ्या विद्येनं पारंगत असलेले बाबा हे त्या पूर्णपणे व्हिडिओमध्ये दिसतायत. आमचं म्हणणं हेच आहे, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडून अशा विद्येला प्रोत्साहन दिलं जात असेल तर ते चुकीचं आहे आणि कायद्यानुसार तो गुन्हा आहे. आमची शिंदे साहेबाला विनंती आहे की त्यांनी याच्यावरती योग्य तो निर्णय घ्यावा. भरतशेठ गोगावले यांनी अनेक धार्मिक स्थळावर भेट दिल्याच्या नंतर त्यांच्या मनातली इच्छा बोलून दाखवत असताना अनेक वेळा म्हणलेले की मी देवाला साकडं घातलेले, देवाकडे प्रार्थना केलेले, मला पालकमंत्रीपद भेटावं. आमचं त्याबाबत आक्षेप नाही. पा-, म्हणजे पालकमंत्री पदासाठी साकडं घालणं, प्रार्थना करणं चुकीचं नाही, परंतु पालकमंत्री पदासाठी अशा पद्धतीच्या विद्येचा वापर करणं हा चुकीचा आहे, कायद्यानुसार गुन्हा आहे. शिंदे साहेबाला एवढीच विनंती आहे की त्यांनी याच्यावरती योग्य तो निर्णय घ्यावा. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सदस्य या बाबतीत योग्य ती दखल घेतील. जर त्यांनी दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल मात्र आम्ही नक्की उचलू. आमचा विश्वास पूर्णपणे त्या समितीवरती आहे. ते समितीचे लोक योग्य ती कारवाई घेतील. स्वतः शिंदे साहेब पुढाकार घेऊन याच्यामध्ये मला वाटतं योग्य ती कारवाई करतील, त्याची चौकशी करतील. कारण त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ते म्हणतायत की मी पूजा करत होतो, तिथं कुठेही मंदिर दिसत नाही, तिथं कुठेही देवाचं दिसत नाही. परंतु आपण जर तो व्हिडिओ व्यवस्थित झूम करून बघितला, आजूबाजूचं साहित्य जर बघितलं तर ते एका वेगळ्या पूजेचं साहित्य आहे हे त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येईल. मग ती पूजा नेमकी कशाची होती, कशासाठी केली होती, याचं उत्तर भरतशेठ गोगावले यांनीच महाराष्ट्राला द्यावं.
तुम्ही महायुतीमध्ये आहात, अशाने महायुतीमध्ये
तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तुम्ही जाणार.
मी महायुतीमध्ये जरी असलो तरी महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, एक सगज नागरिक म्हणून मला कुठंतरी वाटतंय की अशा अंधश्रद्धेला संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं अशा पद्धतीचं प्रोत्साहन देणं चुकीचं आहे. हा प्रश्न महायुतीचा नाही तर महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी तो व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेला आहे.
तुम्ही सजग नागरिक म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन सजग नागरिक म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी यासाठी तुम्ही का पुढाकार घेत नाही?
अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तुम्ही जाणार आहात का? अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तुम्ही जाणार आहात का? महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधात कायदा देखील.
हे बघा, आम्ही पहिला सुरू शिवसेनेचे नेते, त्यांच्या पक्षाचे प्रमुख म्हणून शिंदे साहेबाकडे अशा पद्धतीची तक्रार करणार आहोत. अंधश्रद्धा निर्मूलनवाले माझ्याशी संपर्क त्या एका कुणातरी व्यक्तीने साधला होता. ते सुद्धा म्हणले की आम्हाला तो व्हिडिओ पाहिजे. मी त्यांना व्हिडिओ तो पाठवला, त्याबाबत ते सुद्धा पाऊल उचलणार आहेत. जर त्या ठिकाणी काही पाऊल उचललं गेलं नाही तर आमच्याकडनं ते पुढचं पाऊल उचललं जाईल.
पालकमंत्री पदासाठी हा व्हिडिओ होता असं पण तुम्ही त्या ट्विटमध्ये म्हणताय. कधीचा तो व्हिडिओ आहे? कधी ही पूजा घातली गेली?
मला माझ्या सूत्राकडनं जे सांगण्यात आलेलं आहे, पालकमंत्रीपद भेटावं यासाठी ती पूजा एक ते दीड महिन्यापूर्वी केली गेलेली ती पूजा आहे आणि ती पूजा फक्त आणि फक्त पालकमंत्रीपद भेटावं यासाठीच केली गेलेली आहे. आम्ही अधिकची माहिती घेतो की त्या ठिकाणी कुठला बळी वगैरे दिला गेलेला आहे का, तशा पद्धतीची माहिती आल्याच्या नंतर आपल्याकडे ती पोहोचवली जाईल. परंतु आमचा प्रश्न हाच आहे, आमचं म्हणणं हेच आहे की संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं पुरोगामी महाराष्ट्रातल्या अशा पद्धतीचं कृत्य हे चुकीचं आहे, त्याच्यावरती कुठेतरी कारवाई व्हायला हवी.
एकीकडे राष्ट्रवादीनंच आक्रमक भूमिका घेतली असताना संभाजी ब्रिगेडनं गोगावलेंवर आणखी एक आरोप केलाय. मंत्रिपद मिळावं म्हणून गोगावले यांनी रायगडावर बोललेला नवस पूर्ण केला होता असा आरोप करण्यात आलाय.
रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी मंत्रिपद मिळालं पाहिजे म्हणून मागच्या वर्षी त्यांनी तिथं नवस बोलला होता आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांनी तो नवस फेडला. आणि हे मी नाही सांगत, भरत शेठ गोगावले यांच्या सोशल मीडियावरच त्यांनी तो व्हिडिओ पोस्ट केलाय. महाराष्ट्रामध्ये सरकारच्या मंत्र्याकडून सरकारच्याच नियमाची पायमल्ली होत असेल, महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन विरोधी कायदा नाहीये का? असे जर मंत्रीच अघोरी कृत्य करत असेल आणि तेही रायगडावर, खरं तर ज्या रायगडाच्या भूमीमध्ये bharat gogawale हे प्रतिनिधित्व करतात त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महापराक्रमी राजधानीवर रायगडावर जर नवस बोलला जात असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी गोगावले साहेबांचा जाहीर निषेध करतो.
Gogawale यांनी यावर अजून प्रतिक्रिया दिलेली नाही. पण महायुतीमधला मित्रपक्ष थेट शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यावर जाहीरपणे आरोप का करतोय असा सवाल आता उपस्थित केला जातोय. यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.